कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
राणे कुटुंबियांशी माझे जवळचे संबंध आहेत. माझी एन्जिओप्लास्टी झाल्यानं पालकमंत्री नितेश राणे तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आले होते. आता मी ठणठणीत आहे. या भेटीवेळी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासंदर्भात आमची चर्चा झाल्याची माहिती माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिली.
एन्जिओप्लास्टी झाली. एन्जिओप्लास्टी झाली हा सुद्धा एक साईबाबांचा चमत्कार आहे की कोणाचे हार्ट डॅमेज झाल्याशिवाय कोण एन्जिओप्लास्टी करत नाही. मला पहिल्यांदाच मी विमानात बसला असताना, विमानात बसलो, दरवाजे बंद झाले आणि त्याच्यानंतर अनाऊन्स केलं पायलटने की 15 मिनटं उशीर आहे. त्याला मला थोडंसं घाम यायला सुरुवात झाला आणि मला एवढं कळतं की घाम आला म्हणजे पुढे काहीतरी धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. मी लगेच त्यांना सांगितलं की मी खाली उतरतो. पुन्हा विमानाला एरोब्रिज लावला, खाली उतरलो, थेट हॉस्पिटलमध्ये गेलो. 100% ब्लॉकेज होतं. म्हणजे ते जर विमान सुटलं असतं तर मला 100% विमानामध्ये हार्ट अटॅक आला असता. काही न होता माझं ब्लॉकेज मोकळं केलं गेलं. अर्थात ब्लॉकेज मोकळं केल्यानंतर तुम्हाला जे औषध दिली जातात त्याला तुम्हाला कंपल्सरी 15 दिवस बेडरेस्ट घ्यायला लागतं. माझी आजसुद्धा हार्टची कॅपॅसिटी ही 25 वर्षाच्या तरुणा एवढी आहे. त्याच्यामुळे कोणी घाबरण्याचं कारण नाही की मी परत अनेक इलेक्शन लढवेल म्हणून, तसलं काय नाही. परंतु मी एकदम सेफ आहे, काय काळजी करण्याचं कारण नाही. परंतु माझे राणे कुटुंबियांशी जवळचे संबंध आहेत, त्याच्यामुळे पालकमंत्री मुद्दाम माझ्या तब्येतीची चौकशी करायला आले होते. परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाच्या प्रत्येक गोष्टीवर आम्ही चर्चा केली. पर्यटनापासून ते बंदर विकासापासून ते फिशरीजपासून ते आमच्या काजू आंबा सगळ्यावर केली. कारण अनायासे आम्ही शेवटी आम्हाला दुसरा काय हेच नसतं, म्हणजे आमचा बोलण्याचा विषय तोच असतो. आमच्या लोकांचं किती भलं होईल कोकणातल्या, हाच आमचा इंटरेस्ट आहे. आणि म्हणून कोकणातले लोक आम्हाला वारंवार निवडून देतात. ज्या लोकांना केवळ आमदार खासदार व्हायचं आहे आणि म्हणून ते कोकणाबद्दल काहीतरी बोलत असतील, तर तशा तऱ्हेची आम्ही लोक नाही. आम्ही वेगवेगळ्या स्कीम करतो ज्याने आमचा बागायतदार समृद्ध होईल, शेतकरी समृद्ध होईल, मच्छीमार समृद्ध होईल. हीच आमचं अल्टिमेट गोल असतं. आमच्या महिला सुखी होतील. त्याच्यामुळे आम्ही अगदी भेटलो आणि महाराष्ट्र दिनाला आम्ही 100% महाराष्ट्राबद्दल अभिमान बाळगणारी लोकं आहोत. आजच्या सकाळच्या माझ्या भाषणात सुद्धा मी सांगितलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.